तरी आता आम्ही घेऊन निजामपूरमा आज बाजार, तर आता आठ डाय मुरमुरा लाडू करायला. कितला?
पाहिलं बघ.
तर मकर संक्रांतीने लाडू तयार होई चालना तामना. लाडू बांधणी सुरू होई गई, मुरमुराची बी लाडू तयार होई ग्यात. या देखा. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. तर आज नवीन ब्लॉगमा तुम्हाला स्वागत आहे. तरी मित्रमंडळी, आज हो मकर संक्रांती. तर मकर संक्रांतीने सर्व मित्रमंडळीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही आज चालनाव घर, आयानी वारेल ना, तेनी करता लाडू बनाडाला. तर मग आता आम्ही साक्री मार्गे जायचं आणि आई मसाई माता बी जाना तठ मस्तपैकी दर्शन करी लेऊ. नवीन वर्षना ग्याव नाही ना आई मसाई माता प, तर त्यामुळे. तर आणि आज नेमका निजामपूरना बाजार बी सोमवार, तर मस्तपैकी तठ जाव आणि मस्त लाडूना बाजार करी लेव आणि मग घर जाव. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला बरं, आता निघ घर. तरी मित्रमंडळी, आम्ही पोचनाव आता साक्रीमा आणि आता चहा पी राहणार दोन्ही जण, पक्की थंडी ना त्यामुळे. तरी आता चहा बी पिली दा आणि आता निघ. तर आता देवीला चढवायला पेढा लिहिलेव हटले. जय माता दी. तरी मित्रमंडळी, पोचनाव आता आई मसाई माताला. तरी पोची घ्यावा आता आई मसाई माता पण. अहो देखा आपला गेट. तरी आई मसाई माताना गेटमा एंट्री करली दा. जय माता दी. तर चला मग आता दर्शन लेव आई मसाई माताना. तर चला मित्रमंडळी, आता दर्शन लेज. चल पटपट पाय पडलेव. मसाई माता की जय. जय मसाई माता. जय मसाई माता. आता चला आरती बिरती करले मित्रमंडळी. जय माता दी. जय माता दी. जय आई मसाई माता की जय. अशा प्रकारे आमनी आरती होई गई मित्रमंडळी. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे आरती करली दी आणि आता निघचं पटपट घर आणि निजामपूरमा जाऊस, मस्तपैकी मुरमुरा वगैरे लेना पडतील लाडू बांधायला. तर चला पटकन निघू. तरी मित्रमंडळी, आता निजामपूरमा पोची ग्याव आणि आज सोमवार ना, आता आज बाजार. हो देखा, सुरुवात होई राहिनी, दुपारला पक्का भरेन. कितला?
पाहिलं बघ.
नाही.
पाच चंपा.
कितला ना म्हणा?
150 रुपये.
150 रुपया. एवढं लेस का?
मग लागेल तुला बघा कापड.
मग का? आणि हो, तीन चंपा ना?
हा.
काय चंपा? 30 रुपया? 30 रुपया चंपा. या लेस मग? तीन चंपा. तो दे मा. जाऊ दे, तेवढा द्या. काही खात नाही कोणी एवढा लाडू.
डाळ काय?
40 रुपये.
40 ना पावशेर?
हा. 100, 150 रुपये. तिथं 100.
ना.
नको, एवढा नको.
हा.
150 रुपये 100. आज 40 पाव
हं?
पावशेरच? पावशेर.
पावशेर काय?
हं?
100 नका.
नको.
100.
नाही, काय नाही आवडत, तसं काय टाकेल.
मग? 40 पावशेर.
बोलायचं किती सांग.
काय?
हा.
नाही, नाही,
तरी आता डाळ्या बिया लिली द्यात, मुरमुरान डाळ्या, आणि आता बाई निघली पुढं. तरी मित्रमंडळी, डाळ्या मुरमुरा लिली द्यात, तर आता ते ली राणी म्हटली. कस काय? हा? 50 ना पावशेर.
आवाज देवता ना.
राम राम. मा अरे, लाडू बांधायला लिहिले ना. आता तंगनी राय ना हा.
आता घर जाऊ.
तरी मित्रमंडळी, आता वासकडी रस्ताला बी चप्पालीसनी बाजार भर. देखा रस्तानी दोन्ही साईडला. तरी मित्रमंडळी, बाजार आता निघणार घर. तरी मित्रमंडळी, पोचणार आता आपले घर. तरी आय राहिनी आता लाडून तयारी करी. कवना सांगेल दाला तर आता जवळनी.
पाणी भरायला.
मग आम्ही तरी मुरमुरा, आता आमना मुरमुरा असा लाडू बांधते. तू मुरमुरा असा बांधते आणि आम्ही तुला बोलायला बांधते नाव मेथी ना. <laughs> तरी मित्रमंडळी, झोपडी घ्या आणि बाजार बिजार थै दिदा आणि आता महादेव पाय पडालो नावठ. हर हर महादेव. आज सोमवार ना, आता दर्शन करले. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे महादेवना दर्शन कर लिदा आणि आता आम्ही ग्याव घर. घर येताच खेपट चालू आहे घ्या भंडारखाना, लाडू बनाडाना. अड तेल गरम आणि आता आठ पीठ भुजाय घ्या मस्तपैकी आणि आता लाडू बनाडतीन मेथीना. तरी मित्रमंडळी, ते काय पीठ भुजी राहिनी, मग पीठ गाई राहिना. चक्कीवालाने काय करा, जास्त जाड दही दिदा ना, तर लाडू बांधा येणार नाही चांगला. तर मग आता गायले जर, तर आता आहे मग अजून पोळ्याचा पीठ लय म्हणे मिक्स करायला थोडा. तरी आमना पीठ बीठ भुजाय घ्या मस्तपैकी एकदम. आणि आता मिक्स करणा लावाय मग गुळ वगैरे सर्व वस्तू. नाव काय टाकणीस आता?
काजू, बदाम.
टाकाय घ्यात?
मग.
मग मला मला सांगत बी नाही.
खारीक, डिंक. काय तू बोलायला मला नाही.
तेच ना मग. तर हे मग टाकाय घ्यात बड्या वस्तू आणि आता गुळ बाकी आहे. तरी मित्रमंडळी, आता लाडू बांधासाठी होते का तेल टाकणं लावा, गरम करणं लावा आणि आता ते माई गुळ टाकूस, म्हणजे ते पागळी जाईन मस्तपैकी आणि मग लाडू मग टाकाना. आता तेल मग गुळ सोडणं लावा अशा पद्धतीने. आता गुळ पागळ तोपर्यंत चाळता राहा ना. अशा प्रकारे आता मस्त गुळ पागळी घ्या. आता ते मग टाकणं पडीन. तरी आता गुळ पागळी जाईल मस्तपैकी, तर आता सांजा मग टाकी राहणार. आमना बाळा टाकी राहणार ते मग टाकू. टाका अशा पद्धतीने बोतील. मा अशा शिकिल्या बर का. स्पेशल कारागिरी मांगाडेल ना वाया. हं? मग इथला दूरनी शेवगानी मांगाडा कारागिरी शिकिल्या. आता अशा पद्धतीने चाळणा पडीन तिला एक बाजूने. तर अशा पद्धतीनं मिक्स वय घ्या, वय घ्या आता. आता लाडू बांधन कुठनं?
आणि आया रायनी शेंगदाणा चोळी. आता त्या मुरमुराचा लाडू तयार करायला आमना शुभांगी साला पोसाडाला. तरी मित्रमंडळी, लाडू बांधाना सुरू होई ग्या आणि अशा पद्धतीने मस्त बांधी राहण्यात दोन्ही जण. हे देखा, आणि अंग लाडू तयार होई ग्यात. हे अशा एकदम भारी.
खाई देख रे, गोड होतं नाही.
तू खाय देख ना. नाव. तरी मित्रमंडळी, लाडू तयार होई ग्यात, या देखा पूर्ण. आणि थोडंसं सांजा रायना आणि आमना भाऊ बी बशी घ्या बनाडाला, पण त्यांनी डायरेक्ट तंगडा पसार दिदात, जाम होई ग्या बनाडी बनाडी. अशा प्रकारे आपला मेथीना लाडू तयार. तर आता मुरमुराचा लाडू बांधायला आता आया रायनी शेंगदाणा कुटी. तोपर्यंत मग वालपापड्या तोडी लयू शेवगाला ली जावासाठी. तरी आमना या बांडदरी झाडाला आलत आणि अंग वालपापडी तर आता तोडी लेव भाजीला. तरी आमने वालपापड्या बऱ्याच लागेलत, या देखा मस्त लागण्यात हिरव्यागार. तरी अशा प्रकारे वालपापडी तोडी लई मित्रमंडळी. धर वालपापडी, कितली खास धर.
काय भारी शेंगात बाई.
ओके ना, मस्त ना, सुपर शेंगा. एखाद किलो तोडी लिदा मस्त. आता मेथीना लाडू बनाडणी आणि बा आता मुरमुराचा लाडू बनाड रायना, कारण की इला ना मेथीना आपला मुरमुराचा लाडू जमत नाही. मग आता बा बनाडीन मुरमुराचा लाडू. तर या देखा आपला मुरमुरा, तीळ आणि शेंगदाणा वगैरे टाकीसनी आणि गुळ समोर आता चालू भट्टी जोरदार. तर माने आता पाक चेक कराय ना ठ गोठे वैनिक नाही अशा. वय ग्या? वय ग्या ना? टाका मग आता. तर आता इला जमत नाही तर कोपराला उभं राह गे. तरी आता पाक रेडी होई ग्या. आता मुरमुरा साम टाका ना, तर बा आता उतार रायना अशा पद्धतीने. तर मकर संक्रांतीने लाडू तयार होई चालना तामना. तर आया मस्त आता चाळी राहिली अशा पद्धतीने. तर अशा प्रकारे पूर्ण पाक मिक्स कराय घ्या आणि आता लाडू बांधणी सुरू होई गई मुरमुराची बी. तर या अशा एकदम मस्त लाडू बनायला लाग्यात. या देखा. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे आमना पूर्ण लाडू तयार होई ग्यात. या देखा, एकदम मस्त. या मेथीना आणि या मुरमुराचा. तरी आमना आता मुरमुराचा लाडू बनाडा ग्यात. आता तेना लाडू तयार होई राहणार.
हे बघा.
या बघा, एकदम प्युअर गोल. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे आमना पूर्ण लाडू कंप्लीट होई ग्यात. आता तेना सुद्धा या देखा, एकदम भारी लाडू, मस्त. तर कंप्लीट होई ग्यात उतरांना लाडू. तरी मित्रमंडळी, अशा प्रकारे आयाचा बी लाडू बांधी दात आणि आमना बी बांधी दात. आणि अशा प्रकारे आजना दिवस कंप्लीट होईना आणि आता निघा आम्ही शेवगाला.
तरी मित्रमंडळी, आमना लाडू बिडू बांधा ग्यात आणि रातना 8 वाजनात, तर आता आम्ही पोचनाव शेवगा. तर कशा वाटना तुम्हाला मकर संक्रांतीना व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.